आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीत काल पक्षाच्या पुणे शहर कार्यकारिणीची 50वी आढावा बैठक आणि भव्य कार्यकर्ता मेळावा यशस्वीरित्या पार पडला. वानवडी येथील महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन या ठिकाणी झालेल्या या कार्यक्रमानं आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यात उत्साह आणि उमेद निर्माण झाली. पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. यावेळी आदरणीय पवारसाहेबांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून उपस्थित सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं. तसंच त्या दृष्टीनं प्रत्येकानं कामाला लागण्याच्या सूचनाही दिल्या. पक्षाची विचारधारा, लोकहितासाठीची सातत्यपूर्ण भूमिका आणि पुणे शहरातील नागरी प्रश्नांवर पक्षाची स्पष्ट दिशा त्यांनी अधोरेखित केली. विशेष म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सक्षम आणि प्रामाणिक उमेदवार घडवणं हे काळाचे मोठं आव्हान असून त्यासाठी पक्षाची जबाबदारी मोठी आहे, यावर त्यांनी ठामपणे भाष्य केलं. त्यांच्या प्रेरणादायी विचारांमुळे सर्वांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे नवी ऊर्जा निर्माण झाली. पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून या निमित्तानं संवाद साधताना पक्षाची खरी ताकद ही कार्यकर्त्यांमध्ये आहे. आपण पक्ष संघटनेला बळकट करत असताना आपल्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचा प्रश्न सोडवणं, युवकांना दिशा देणं, महिलां सक्षमीकरणासाठी काम करणं आणि प्रामाणिक नेतृत्व घडवणं ही आपली जबाबदारी आहे. पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे, असं स्पष्ट केलं. तसंच आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी तयार रहा, असा विश्वासही यावेळी दर्शवला. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर अंकुश अण्णा काकडे, पुणे शहराध्यक्ष प्रशांतजी जगताप, माजी आमदार जयदेवराव गायकवाड, माजी आमदार अशोक बापू पवार, माजी आमदार कमलनानी ढोले पाटील, माजी आमदार कुमारभाऊ गोसावी, माजी शहराध्यक्ष रवींद्र माळवदकर, प्रकाशअप्पा म्हस्के, गणेश नलावडे, उदय महाले, स्वाती पोकळे, किशोर कांबळे, निलेश निकम, मंजिरी घाटगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.